दिल्लीतल्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ सोमवारी एका कारमध्ये स्फोट झाला. या घटनेचा तपास एनआयए म्हणजे राष्ट्रीय तपास यंत्रणा करतीये. या स्फोटाचा मुख्य संशयित डॉक्टर Umar Nabi असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यानं या स्फोटाचा कट रचण्यासाठी त्याच्या इतर साथीदारांशी session ॲपवरून संवाद साधला होता. पण हे session app म्हणजे नेमकं काय? त्यांनी या ॲपचा वापर का केला असेल? पाहूया. Session app हे एक असं ॲप आहे जे अत्यंत सुरक्षित आणि गोपनीय वापरासाठी ओळखलं जातं, कारण यात वापरकर्त्याची ओळख आणि मेटा डेटा सुरक्षित राहतो. या ॲपवर खाते तयार करण्यासाठी वापरकर्त्यांना फोन नंबर किंवा ईमेल I D देण्याची गरज नसते, म्हणजे त्यांची ओळख उघड होत नाही. त्याऐवजी एक सेशन I D तयार केला जातो. म्हणजे काय, तर चौसष्ट अंकांचा एक युनिक I D असतो जो कुणालाही माहिती होऊ शकत नाही. या ॲपच्या वापरासाठी कोणत्याही सर्व्हरचा किंवा नेटवर्कचा वापर होत नाही, म्हणजे हे ॲप डिसेंट्रलाइज नेटवर्कवर सुरू असतं. त्यामुळे तुम्ही कुणाशी, कुठून आणि काय बोलताय किंवा काय लिहिताय हे कुणालाही समजू शकत नाही किंवा तुमच्या संवादामध्ये कुणीही तिसरं येऊ शकत नाही. या ॲपच्या वापरासाठी तुम्हाला एक चौसष्ट अक्षरी युनिक I D मिळतो, जो अंक आणि अक्षरांनी बनतो. तो कॉपी करून तुम्हाला ज्याच्याशी संवाद साधायचा आहे त्यांना पाठवल्यावरच तुमचा संवाद सुरू होतो, अन्यथा तुम्हाला कुणीही संपर्क करू शकत नाही. यात वापरकर्त्याचा I P address लपवण्यासाठी आणि निनावीपणा कायम ठेवण्यासाठी इथले मेसेजेस अनेक नोड्सद्वारे राऊट केले जातात, जसं की टोर नेटवर्कमध्ये होतं. हे ॲप तुमच्या मेसेजेसना एंड टू एंड एन्क्रिप्शन देतं, म्हणजे तुमचं आणि तुम्ही ज्याच्याशी बोलत आहात त्याच्याशिवाय इतर कुणीही तुमचे मेसेज वाचू शकत नाही. या ॲपचा वापर इतका सुरक्षित आहे की तुम्ही कधी ऑनलाईन आलात, कुणाशी संवाद साधलात, त्यात काय विषयावर बोलणं झालं, असं काहीही कुणालाही कळू शकत नाही. यावर सरकारचं नियंत्रण नसल्यानं तिथं काय सुरू आहे हे कळणं अशक्य आहे. आता एन I एकडून दिल्ली स्फोटाबाबत या ॲपवर काय संवाद साधला हे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. जी माहिती समोर येते त्यानुसार डॉक्टर उमरनं त्याच्या इतर दोन साथीदारांशी संवाद साधण्यासाठी या ॲपचा वापर केला आणि त्यातच दिल्लीमध्ये स्फोट करण्यासाठी नेमकं काय करायचं याचा कट शिजला गेला. आता एन I एला तपासात ही माहिती कळाली तर अनेक नवे खुलासे समोर येऊ शकतात किंवा आणखी कुणी या स्फोटाच्या कटात सहभागी होतं का हेही समजू शकणार आहे. हे ॲप तुम्हाला माहिती होतं का? या ॲपच्या माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.